baramati त दहशतीचा आणि वेगळ्या प्रकारचे राजकारण असेल तर माझ्याशी संपर्क करा, मग मी बघतो, असे म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विरोधात सख्ख्या पुतण्यानेच म्हणजेच yugendra pawar यांनी दंड थोपटले आहेत. युगेंद्र पवारांनी खासदार सुप्रिया सुळेंच्या प्रचारार्थ गावभेट दौरे सुरू केले आहेत. उंडवडीत त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला, यावेळी ते बोलत होते. baramati लोकसभा मतदारसंघात पहिल्यांदा पवार विरुद्ध पवार अशी लढाई पाहायला मिळणार आहे. ajit pawar गटाकडून baramati लोकसभेसाठी सुनेत्रा पवार यांना उमेदवार देण्यात येणार असल्याचे निश्चित आहे. तर दुसरीकडे sharad pawar गटाकडून supriya sule मैदानात उतरणार आहेत. दरम्यान ajit pawar यांचे पुतणे yugendra pawar supriya sule यांच्या प्रचारार्थ मैदानात उतरले आहेत.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.